लाखणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील महिलांना मोफत भरतकाम प्रशिक्षण देण्यात येत असून महिलांनी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन लाखणगावच्या सरपंच प्राजक्ता रोडे यांनी केले आहे. यावेळी पस्तीस महिलांनी नोंदणी केली असून प्रत्यक्षात प्रशिक्षणाला सुरुवात करण्यात आली आहे. गावातील महिलांना स्वावलंबी व आर्थिक साक्षर करण्यासाठी सरपंच प्राजक्ता रोडे यांच्या पुढाकाराने हे प्रशिक्षण राबवले जात आहे. सरपंच प्राजक्ता रोडे यांच्या हस्ते फीत कापून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. वेल्किन इंडिया या संस्थेच्या संस्थापिका मिनल मोढवे, अभिलाषा मोढवे, सागर नवले यांच्या संस्थेमार्फत तसेच ग्रामपंचायत सौजन्याने हे प्रशिक्षण दिले जात आहे. यावेळी ग्रामसेवक उदाराम लिखार, सरपंच प्राजक्ता रोडे, उपसरपंच दीपाली वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य वंदना पडवळ, सुवर्णा पडवळ, साधना अरगडे, अर्चना दौंड, प्रमोद भागवत, मार्तंड टावरे, दस्तगीर मुजावर आदी मान्यवर व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.